आणि अशा प्रकारे या ठिकाणी रायझिंग स्टार संघ विजयी होते. विजयी संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. या दरम्यान मात्र ही क्रिकेट स्पर्धा संपन्न होत आहे. वर्ष आठवं, तब्बल दोन लाख बत्तीस हजाराची ही क्रिकेट स्पर्धा. तिसरी चिंचवड या तीन घटकांचा वापर करून खऱ्या अर्थाने क्रिकेट स्पर्धा संपन्न केले. केवळ क्रिकेट नाही तर अनेक खेळाची स्पर्धा, त्याचबरोबर हिंदू संस्कृतीप्रमाणे अनेक या ठिकाणी सामना करेल. आखरी पॉईंट आपण बोलतोय. वाईट चेंडू आहे, अतिरिक्त दोन वाईट पडले. साहेबांसोबत एबीपी माझाचे ज्येष्ठ आणि या ठिकाणी मात्र एक धाव, फक्त एका धावेची गरज. कंटिन्यू करा. तीन बाद पस्तीस, एका धावेची फक्त गरज. दरम्यान अतिशय चांगला चेंडू इथे यष्टीच्या हातामध्ये, कलंपा यांच्या हातामध्ये चेंडू विसावतोय. निर्धाव चेंडू सामना घेऊन आलाय.
नाही, फोटोला दादाचाच फोटो गेले आठ वर्ष येत आहे, त्यामुळं ब्याण्णवपासून त्यांचं काम मीच करतोय. त्यामुळं अजितदादा हे आमचे दैवत आहे आणि पहिल्यापासून ते आमचं राहणार आहे. मधल्या काळात जे चिंचवड विधानसभेचे जे तिकिटासाठी आम्ही उद्धव साहेबांकडे गेलो होतो, पण ते तिकीट काही कारणास्तव ते दुसरीकडे गेलं, कारण पवार साहेबांनी आग्रह केला होता की अमोल कोल्हे यांनी तिकीट ते उद्धव साहेबांकडून वळून घेऊन ते तिकडे गेले. त्यामुळं आम्ही शांत बसलो आणि आम्हाला दादांनी सांगितलं की बाबा तू याचा प्रचार करा शंकरशेठ जगतापांचा, मग तो प्रचार केला, मग त्यांना एक लाख मताने आम्ही विजय केला.
आता तुमचा कधी प्रवेश आहे अजित पवार गटात?
माझा प्रवेशची गरज नाही, मी त्यांच्याकडेच आहे ना.
हम्म. हे मातोश्रीवर तर तुम्ही प्रवेश केला ना उद्धव ठाकरे गटात?
प्रवेश केला मग एक महिना सुट्टीवर गेलो म्हणून मला सुट्टी असतेच की राष्ट्रवादीमध्ये, एक महिना कुठं जा तुम्ही फिरून या, त्यामुळे आम्ही सुट्टीवर सारखं गेलो होतो, सुट्टीसारखं परत आलोय, परत दादांकच आहे आम्ही ना.
हा, बर. म्हणजे अजितदादांच्या सल्ल्यानंच सगळं झालं.
सल्ल्यांना आहे, ते ते स्वतः सुद्धा म्हणणार की जा तिकडे, आम्ही आमचं गेलेलो आहे.
बर. पण दादांना सगळं माहित होतं तुम्ही परत येणार आहे.
नाही, दादाला माहिती आहे कुठं जाणार नाही, माझेच माणसं येतात.
हम्म. मग आता पुढची महापालिकेची निवडणूक कुठल्या?
महापालिकेच्या निवडणूक राष्ट्रवादीचा महापौर बनवणार आम्ही, ह्यासाठी आम्ही सगळीकडे प्रयत्न चालू आहेत.
बर.